वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील खामखेडा येथे शिवणकाम प्रशिक्षण घेताना महिलांचा उत्साह. खामखेडा येथे दिनांक 12 रोजी यशोधरा युवा महिला विकास बहुउद्देशीय संस्था व ग्रामपंचायत खामखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने 5 दिवसाचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. हे प्रशिक्षण फक्त प्रशिक्षण दिसून आले नाही, तर महिलांच्या कलागुणांना वाव देऊन चार भिंतींच्या आत असणाऱ्या महिला जेव्हा बाहेर पडतात तेव्हा विचारांची देवाणघेवाण, एकमेकांचे आदर्श, कोणतेही शिक्षण घ्यायला वयापेक्षा जिद्द, चिकाटी आणि आवड खूप महत्त्वाची असते, हे या 5 दिवसाचे प्रशिक्षण घेताना दिसून आले. दिनांक 17 रोजी महिलांना खामखेडा ग्रामपंचायतीच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
प्रशिक्षण झालं तर त्या दरम्यान तुम्हाला काय अनुभव मिळाला, काय नवीन शिकायला मिळाले, हे थोडक्यात सांगू शकता?
मी शोभा गुलाब पान पाटील बोलते, खामखेडा. तर आम्हाला शिलाई मशीनच्या शिक्षणमध्ये आम्हाला कटिंग जमत नव्हती, ती कटिंग जमायला लागली. ते माप कळत नव्हतं, थोडं थोडं माप शिकलो आम्ही. आणि आता आज ब्लाऊज शिवायचे तर आम्ही शिवणार, शिवून दाखवणार. तर ग्रामपंचायतने बी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. तर मग असंच वारंवार आम्हाला महिलांपर्यंत अशा हे पोचल्या पाहिजे, सुविधा पोचल्या पाहिजे. आणि आमचं म्हणणं आहे, चार भिंतीच्या आतून आम्ही बाहेर निघतोय तर आम्हाला खूप आनंद होतोय. तर असंच वारंवार आमच्या महिलांना मिळाला पाहिजे आणि आम्हाला रोजगार कुठेतरी लागला पाहिजे बा, जो काही पोट भरायचं आम्हाला धंदा पाहिजे बा. तर जे बी सुविधा आली ते आमची सुरेखा मॅडम आम्हाला सांगतात, त्याच्यामुळं आम्ही खूप आनंद आनंद आहे आम्हाला. तर असं वारंवार आमच्याकडे 6 महिन्यात, 4 महिन्यात आम्हाला मिळावा अशी आमची विनंती आहे सुरेखा मॅडमला. धन्यवाद सुरेखा.
धन्यवाद ताई, खूप छान माहिती दिली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.